ठेवून कारवाई करणाऱ्या सरकारचा, कायदा धाब्यावर ठेवून कारवाई करणाऱ्या सरकारचा, हुकुमशाही सरकारचा. अरे सरकार हमसे डरती है. अरे या लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या सरकारचा करायचं.
व्यापाऱ्याच्या घरावर, दुकानावर चालणाऱ्या बुलडोजर या सरकारचं करायचं काय? गोरगरीब बुलडोजर चालणाऱ्या सरकारचं करायचं काय? अरे व्यापाऱ्या छोटे छोटे मोठे दुकानदाराच्या सरकारचं करायचं काय? अरे अग्रमंत्र्याचं करायचं काय? अरे या चार आमदाराचं करायचं काय? अरे चार आमदाराचं करायचं काय?
बुद्धीला कारवाई करणाऱ्या त्या सरकारचं करायचं काय? अरे महानगरपालिका डोळ्यावर ठेवून.
या गोरगरिबाच्या पोटावर पाय देणारा सरकारचं करायचं काय?
कडून पैसा, प्रॉपर्टी, लाडकी बहीण योजनेच्या चालू केली योजना, पण बाकी बाकी सगळ्या लोकांना इथून पैसा काढला. हा भ्रष्टाचार नाहीये. शिक्षण करून शिक्षण करून आम्हाला नोकऱ्या नाहीये. गव्हर्नमेंट, आम्ही रोजंदारीचे कामं करतो हातावरचे.
सरकारचा हमारी मांगे, हमारी मांगे. या टरबुजाचं करायचं काय? धाब्यावर ठेवून त्या गोरगरिबावर पोटावर पाय देणारा सरकारचं करायचं काय? भाजपच्या सरकारचं करायचं काय? भाजपच्या सरकारचं करायचं काय?
गोर गरीब जनतेच्या घरावर हातोडा करणाऱ्या सरकारचं करायचं काय? अरे सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है. अरे भाजप सरकार हाय हाय.
हे झालं एरोप्लेन क्रॅश, त्याच्यात आमची गलती होती नाही. त्या एरोप्लेन आम्हाला का बरं शिक्षा मिळून राहिली? तिथं मुकुंदवाडीचा अपघात झाला, या लोकांची काय गलती होती? त्याची शिक्षा आम्हाला सगळ्यांना का बरं?
घेतलेले व्हिडिओ तुम्हाला
अर्धा घंटा झाला घेऊन तुम्ही आता.
मी तुम्हाला टाकून देतो.
आता परत सोमवारी पण कारवाई करणार आहे, तर आमचं त्यांना असं विनम्रपणे आवाहन.
येईल ते ना भाजप सरकारचं करायचं काय? टरबुजाचं करायचं काय? आमदाराचं करायचं काय? बसून आमदार फोडला त्यांचं करायचं काय? भाजप सरकार.
रेडी का? रेडी? काय मागणी, कशासाठी बसला तुम्ही?
आम्ही इथं उपोषणासाठी बसलोय आणि आम्हाला काही माहित नव्हतं का हे पाडापाडी का काय होणार आहे. मुकुंदवाडीचं प्रकरण झालं, त्यात आमचं काहीच नव्हतं. गुन्हे जे मर्डर झाले ते झाले, त्याच्यात आमचा काहीच संपर्क नव्हता. तरी सुद्धा आम्हाला त्याची शिक्षा का?
आणि दुसरं म्हणजे असं आहे का अहमदाबादचं जे एरोप्लेनचं क्रॅश झालं, आमची आत्ताची मागणी एवढीच आहे का आमचं नुकसान यांनी भरून द्यावा, अन्यथा आम्हाला कुठे अ, आमची राहण्याची व्यवस्था करून द्यावी.
तुमची आताची मागणी काय ती सांगा.
आणि नाही त्यांना जर बुलडोजर चालवायचंय तर आमच्या पूर्ण संजय नगरचे जे लोक आहेत त्यांच्या सगळ्यांच्या अंगावरून बुलडोजर चालवा, आमच्या मोती घेऊन जा आणि मग आमच्या घरावरती बुलडोजर बिनधास्त चालवा. आमचे छोटे छोटे लेकरं बाळ पण काय जाईना मग.
राजकीय लोकांच्या दबावामुळे ही कारवाई झाली अशी चर्चा आहे तुमच्यात. खरंच आहे का?
राजकीय लोकांच्या दबावामुळे म्हणजे नाही, त्याच्यात राजकीय आमचं काहीच नव्हतं प्रकरण, तरी सुद्धा आम्हाला त्याची शिक्षा का? तुमचा भ्रष्टाचार हे ते तर काही थांबणार नाहीये. तुमची पब्लिसिटी, प्रॉपर्टी ते तर तसं पाहायला गेलं तर वैष्णवी हगवणे ते तर खूप मोठे होते ना.
लाडकी बहीण रस्त्यावर आली. लाडकी बहीण रस्त्यावर आली का?
हो, लाडकी बहीण रस्त्यावरच बसली ना. आज काय केलं मोदी सरकारने? केलं तेवढं तर काढून टाकलं. अच्छे दिन आने वाले, अच्छे दिन करते करते बुरे दिन आ गए, इतने बुरे दिन आ गए कि रोड पे आके बैठ गए.
तुमचं नाव?
कोमल सांबरे.
आले, यांनी आम्हाला नोटीस नाही दिली, काहीच नाही दिली सर. हे आम्ही आम्ही हाता पोटावरचे लोक हात आम्ही रोजगार रोजगार काम करतोय सर. आणि आमची रोजी रोटी यांनी अचानकच येऊन सनी आमचं मसाल्याचं कांडप आहे आमचं, यांनी अचानकच येऊन आमचं धडाधड घर पाडले तर आम्ही सगळे उघड्यावर आलो सर. लेकरं बाळांनी काय करावं सर आमच्या? हा?
आता काय मागणी आहे?
हा, मोठमोठ्या मशिनरी कुठं ठेवणार सर? आणि माझं त्याच्याशिवाय काहीच नाहीये. मी मी अक्षरशः रोडावर आलेले सर. हा? मी टॅक्स भरते, तो अधिकारी म्हणतो आम्हाला टॅक्सची गरज नाहीये सर. हा, तो असा म्हणायला लागला चार लोकांमध्ये, हा तुम्ही कशाला भरताय म्हणे.
काही कर्ज वगैरे तुमचं?
हा, हा? लोकांचं कर्ज आमची मागणी मला मोबदला द्यावा.
आता मागणी काय तुमची?
हो, माझ्या घराच्या मला घराच्या बदले घर द्यावा. आम्हाला अपेक्षा जास्त नाहीये. माझी रोजी रोटी मला परत चालू करून द्यावी यांनी.